श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा 45वा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक 45 या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत. गुरुलीलामृत अध्याय क्रमांक 45. श्री गणेशाय नमः. ओम नमो गणेशा विनायका विघ्ननाशका सौख्यकारका सकल गुण भक्तदायका दयाघना मयुरेशा मायती हो शारदा देत असे सौख्यदा कला गुण भाग्यदा निजभक्ता सहा बोल्या. सद्गुरु होय माऊली करी कृपेची सावली घेई भक्तांना जवळे प्रेमपाना पाजाया. श्रवणासक्त श्रोते जन देती हर्षी प्रोत्साहन करवी म्हणते अमृतपान लीला कथामृताचे. स्वामी समर्थ लीला नाटकी सर्व साक्षी विश्वापिकी कथा तयांची प्रत्येक बोलगी बोध देई जीवास त्यांच्या मनाचा थांगपत्ता न लागे तो कुणा भक्ता. काय करती कशी व्यवस्था त्यांचे तेच जाणती राजे त्यांच्या मनाचे ऐकती न कधी कोणाचे अशक्य ते शक्य करण्याचे सामर्थ्य हातात. गुरुकृपा होई जायसी अवधी न लागे थोडीसी भाग्य तयाचे उदयासी येई सत्वर ते. असाच एक प्रसंग घडला जेव्हा स्वामी सुत पंचत्व पावला. अधिकारी कोण गादीला आला प्रश्न सर्वांपुढे. लोक स्वामीच विचारते कोणा करावे मठाधिपती कारभार व्यवस्था हाती ती द्यावी हाती कोणा. तो महाराज काय म्हणत सेवेकरी आहेत जरी बहुत तरी एकही मत्सी त्यात उचित योग्य दिसना. पादुका आहेत ना गादीवर मग चालेल सर्व कारभार. तुम्ही न करा चिंता फिकिरा करेन व्यवस्था योग्य वेळी. कधी कधी मोठमोठ्याने मोर पांखरा ह्या नावाने टाहो फोडती उच्च स्वराने एरे एरे म्हणून या. कधी कधी काकूबाईस विचारती मग विटेस जपली आहेस ना तू आम्हास दे सत्वर म्हणून. कसली वीट काकूबाईंना स्वामी तिथे सांभाळायला याचा अर्थ कुणाला नय सहजी लावता. 2-4 दिवस जाते पुन्हा तेच विचारते माझे ठेव मज प्रती म्हणती द्यावी आणून. स्वामी सुत गेल्यापासून काकूबाईचे उदास म्हणून ती गेली आज्ञा घेऊन कोकण प्रांती निघून. 4 दिवसांनी आली मागून सवे घेऊन द्वितीय सुता. तो अज्ञानी अशक्त होता नाव त्याचे ते दादा. दादास घालून श्रीचरणी म्हणे पावे कृपालोचनी बाळ माझे चालले वाळूनी सांगा काही उपायन.
हसून स्वामी काकूबाईसी, जेवू घाल चार वेळा ह्यासी, लाभेल आरोग्य पुत्रासी, ऐसा उपाय सांगती. काकूने शब्द मानला, चार वेळा जेवू घातला, स्वामींच्या नजरेसमोर राहिला, आरोग्यता ये बाळा. नानासाहेब एक भक्त, त्यांनी मठ केसगावात बांधला, तेथ पादुकांप्रत करणे होती स्थापना. ते पुसती श्री स्वामींस, मठी पादुका स्थापनेस, नेऊ सांगा हो कुणास, कोण योग्य असे खरा. तव म्हणती स्वामी हसून, ह्या दादास जा घेऊन. काकूबाई नको म्हणून पुन्हा पुन्हा म्हणत असे. स्वामी तिसी झाले वते, भले बुरे ते आम्हास कळते, येथं आमची सत्ता चालते, तू कोण नको म्हणणारी, जा रे जा दादा घेऊन. ए म्हणती पादुका स्थापन, सेवेकऱ्यास म्हणती घ्या करून, सेवा याच्याच हाताने. नानासाहेब दादास नेती केसगावी मठाप्रती, पादुका स्थापन केल्यावरती परत आला माघारा. ए म्हणती मोर पाखरा, तुझसाठी मोत्याचा झारा, तू मुंबईस जा बरा, सांभाळ गादी आमुची. सेवेकऱ्यांच्या सोबत दादास पाठवले मुंबईत, ब्रह्मचार्यास आज्ञा देत, बैसवा दादास गादीवरी, करा म्हणती त्यास गोसावी, तेथील गादी चालवावी, झोळी करून यास द्यावी. ती स्वामी सुताची, दादास नव्हते तेवढे ज्ञान, शिकेल ही तो शिकून, ब्रह्मचारी गेला थकून, पाठवी परत स्वामींकडे दादास घेऊन मंडळी. जेव्हा ती परत आली, स्वामी वटवृक्षाखाली होते बसले निवांत. स्वामींस पाहुणी समोरी, दादा मुखाने भजन करी, हातात घेऊन तुंबरी, नाचत असे स्वामींपुढे. मनात श्रद्धा भक्ती होती, परी अज्ञान काजळी मोठी. मग स्वामी काय करतील, लीला पहा अतर्क्य. भुजंगासी आज्ञा देत, माझ्या पादुका नेऊन थेट ठेव त्याच्या मस्तकाप्रत, मग पहा काय होते. आज्ञा प्रमाण मानून श्री पादुका नेऊन दादा मस्तकी ठेवता जाण, उपरती तया होई चित्ता. अज्ञान अवघे दूर झाले, ज्ञानांजने उघडले डोळे, स्वस्वरूपी रंगून डोले दादा भजनानंदात. ती पाहता अद्भुत करणी, काकूबाई दचकली म्हणी, म्हणे याही पुत्रा लागुनी केला वेडा काय हो. स्वामी म्हणती काकूबाईस, तू कोण पुसणार आम्हास, जैसे येईल आमच्या मनास तैसच आम्ही करणार. ती म्हणे का एका मारले, दुजासही वेड लावले, का अजूनही नाही झाले समाधान तुमचे हो. इकडे माता रडत असता हसू फुटे स्वामी चित्ता, विरोधाभास हा पाहता कळेन अर्थ कोणास. गोसावी बनवले दादास, कफनी झोळी दिली तयास, वरद हस्त मस्तकास ठेवते झाले श्री स्वामी. मोर पाखरा मोर पाखरा, चल म्हणती आपल्या घरा, नको नको माया पसरा, लाग म्हणती कार्यास. झोळी कक्षी घालुनी आन भिक्षा मागुनी, आज्ञा दादास देऊनी पाठवले नगरात. स्वामी समर्थ स्वामी समर्थ पुकार देत दादा फिरत, झोळी भरली अनेक भक्त देती भिक्षा दादास. मग उभा केला मातेपुरती, भिक्षा मागे तो मातेप्रती, ती बापुडी होऊन हिमपुटी घाली भिक्षा झोळीत. स्वामी इच्छा स्वामी आज्ञा उल्लंघिता न येई कुणा, जो तो जाणे मोडता वचना अनर्थ पुढे होईल. मूर्ती कार्य मूर्ती घडवावी, घाव घालून आकार आणावी, तैसे तयार दादाची कर.
मूर्ती कार्य मूर्ती घडवावी, घाव घालून आकार आणावी, तैसी तयारी दादाची बरवी करून घेती स्वामीराजन. दादास पात्र घडवून दिले मुंबईस धाडून, अधिकार हाती घेऊन करू लागले कार्यास. स्वामी कृपा होता थोर, अल्पकाळात कीर्ती अपार, चालविला नाम गजर, महिमा वाढवला. गुरु आज्ञा मानून प्रमाण करू जाता ते आचरण, सदैव होय भक्त कल्याण, गोविंदाने म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एकमाळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या या सेवेमध्ये गुरुलीलामृत या ग्रंथाचं आपण दररोज एक अध्याय एक आणि एक माळ नामस्मरण ही सेवा दररोज सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी घेत आहोत. आणि आजच्या या सेवेमधील अध्याय क्रमांक 45 या अध्यायाची सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू केली. तर स्वामी सुत म्हणजे हरिभाऊ यांचा कथाप्रसंग आपण मागील अध्यायांच्यामध्ये पाहिलेला आहे. पण अक्कलकोटमध्ये आल्यानंतर स्वामी जेव्हा राजवाड्यात होते तेव्हा स्वामींचं दर्शन घेण्यासाठी हरिभाऊंना म्हणजे स्वामीसुतांना बरेच दिवस व बाहेर वाट बघावी लागली राजवाड्याच्या. मग स्वामींचं दर्शन होत नाही तोपर्यंत ते उपाशी राहिले. पण बाहेर राहून स्वामींचं भजन गात असताना राणींच्या आज्ञेनं हा कोणीतरी स्वामींचा निस्सीम भक्त या ठिकाणी आला आहे असं समजून त्यांना आत बोलवलं, स्वामींचं दर्शन झालं. आणि त्यानंतर मग जो काही प्रसंग घडला त्या प्रसंगानंतर स्वामीसुतांचं मन दुखावलं गेलं आणि ते परत मग मुंबईला गेले आणि ते परत अक्कलकोटला आले नाहीत. आणि मग त्यानंतर त्यांचा देहांत झाला, ते जग सोडून गेले. आणि मग आता त्यानंतर जी स्वामीसुतांची जी गादी होती, जो मठ स्थापन केला होता, त्या ठिकाणी अधिकारी कोण नेमायचा, की तो पुढची व्यवस्था करण्यासाठी कुणाला त्या गादीवर बसवायचं असा प्रश्न अनेक भक्त स्वामींना विचारायचे. त्यावेळेला स्वामी त्यांना म्हणायचे की अनेक सेवेकरी भक्त आहेत, पण त्यामध्ये मला एकही कोणी योग्य दिसत नाही, यामध्ये मला एकही कोणी योग्य दिसत नाही सध्या तरी. आणि मग तिथं पादुका आहेत ना, त्या पादुका त्या गादीवर ठेवा आणि कारभार चालवा. योग्य वेळ आली की मी काय करेन की त्या व्यक्तीला त्या ठिकाणी बसवेन असं स्वामी सांगतात. आणि मग मोर पांखरा मोर पांखरा समर्थ म्हणती वेळोवेळा. आणि स्वामी काय करायचे, मोर पांखरा हा शब्द सारखं सारखं उच्चारायचे. मोर पांखरा म्हणजे जो येणारा पुढचा अधिकारी होता की तो या स्वामीसुतांची गादी पुढे चालवणार होता, त्या व्यक्तीसाठी श्री स्वामी समर्थ महाराज मोर पांखरा मोर पांखरा असं म्हणायचं. आणि ज्या काकूबाई स्वामीसुतांच्या आई ज्या अक्कलकोटमध्ये होत्या त्यांना स्वामी म्हणायचे की लपवून ठेवले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी, म्हणजे तुझ्याजवळ जी तू वीट लपवून ठेवलीस ती तू आम्हाला द्यायला पाहिजेस. काकूबाईंना त्या गोष्टीचा अर्थ काय कळत नाही, कळला नव्हता. जवळच्या असणाऱ्या सेवेकरांनाही त्या गोष्टीचा अर्थ काय कळला नाही की कोणती वीट काकूबाईंनी लपवून ठेवली की जी स्वामी मागत आहेत, त्याचा अर्थ कोणालाही काही कळत नाही. मग एकदा काय होतं की ज्या काकूबाई आहेत स्वामीसुत त्यांचे मुलगा, या काकूबाईंचा आणखी एक मुलगा असतो, त्यांना घेऊन कोकणातनं त्या स्वामींच्या दर्शनासाठी येतात. आणि जो दुसरा मुलगा असतो तो आजारी असतो, अशक्त असतो आणि काही खाल्लेलं त्याला शरीराला लागत नसतं. आणि मग ती स्वामींना विनंती करते की याला बरं करा. तर स्वामी म्हणतात की 4 वेळा जेवू घाली असे आरोग्य होईल बाळासे, तर याला 4 वेळा जेवण घाल, जेवू घाल म्हणजे त्याला बरं वाटेल. आणि स्वामींच्या आज्ञेनं काकूबाई त्यांना 4 वेळा जेवू घालतात आणि त्या दादा, त्या मुलाचं नाव असतं दादा, तर त्यांना बरं वाटायला लागतं. तो मुलगा चांगला ठणठणीत होतो. आणि त्यानंतर मग पुढच्या काही काळामध्ये की केस गावामध्ये नानासाहेब जे भक्त आहेत स्वामींचे, नानासाहेब नावाचे भक्त आहेत, ते केस गावामध्ये स्वामींचा मठ उभा करतात आणि त्या ठिकाणी पादुका स्थापन करण्यासाठी कुणाला तरी पाठवून द्यावा असं ते स्वामींना विनंती करतात. त्यावेळी स्वामी काय म्हणतात की हा जो दादा आहे याला घेऊन जा म्हणतात. त्यावेळी काकूबाईंना वाटतं की एकाला आता गोसावी बनवून मारून टाकलं आणि परत माझ्या दुसऱ्या मुलाला पण आता हेच काय लावता का काय, म्हणून ती नको नको म्हणायला लागते. पण स्वामी तिचं काय ऐकत नाहीत, म्हणते या ठिकाणी सगळं आमचं चालतं, आम्ही जे सांगतो तेच ऐकायचं. आणि दादा अज्ञान होता, त्याला काही कळत नव्हतं, अजून काही गोष्टी माहितीच नव्हत्या, पण तरी पण स्वामी त्याला आज्ञा करतात की लोकांना सांगतात याला घेऊन जा आणि त्या केस गावाच्या मठामध्ये पादुका स्थापन करण्यासाठी दादांना घेऊन जा. स्वामींच्या आज्ञेनं दादांना घेऊन नानासाहेब जातात, पादुका स्थापन करतात आणि येतात. आणि मग तिथं आल्यानंतर परत आल्यानंतर अक्कलकोटमध्ये स्वामी तिथल्या सेवेकरांना सांगतात, आज्ञा करतात की आता दादाला काय करा, स्वामी सुतांच्या गादीवर बसवा आणि पुढचा कारभार चालवण्याची जबाबदारी आता या दादावर सोपवा. आणि मग लोकांना अर्थ कळतो की जी वीट स्वामी काकूबाईंना सांगत असतात की लपवून जी वीट ठेवली असती आम्हाला दिली पाहिजे, ती म्हणजे हे दादा. आणि मोर पांखरा मोर पांखरा ज्यांच्याबद्दल शब्द उच्चारत होते ते म्हणजे हे दादा. आणि पुढच्या त्या स्वामी सुतांची जी गादी चालवण्याचा उत्तराधिकारी अधिकार जो या दादांना दिला आणि त्यांना गादीवर राहून काम करण्याची आज्ञा स्वामींनी दिली आणि त्यांच्या आज्ञेनं मग या दादांनी कार्य सुरू केलं. असा कथाप्रसंग याच्या अध्याय क्रमांक 45मध्ये आपण पाहिलेला आहे. आणि अशा प्रकारे आजची अध्याय क्रमांक 45ची सेवा आपण स्वामींच्या आज्ञेनं स्वामींची चरणी रुजू करूया आणि आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सचिन भाऊ श्री स्वामी समर्थ. छायाताई श्री स्वामी समर्थ.